नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
गावठी कट्टा व जिवंत राऊंडसह तरुणाला अटक, भारती विद्यापीठ पोलिसांची धडक कारवाई. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत राऊंड बाळगणाऱ्या तरुणाला अटक करून मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी करण्यात आली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी हे पथकासह पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील राजमाता उद्यानासमोरील सर्व्हिस रोडवर एक इसम गावठी कट्टा घेऊन थांबल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी संशयिताचा शोध घेतला असता अभिषेक कैलास दांगट, वय एकोणीस, राहणार वृंदावन विश्वतानाजी नवले इंडस्ट्रीजवळ पुणे हा तरुण आढळून आला. त्याच्या ताब्यातून सुमारे पन्नास हजार रुपये किंमतीचा एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आला. ही कारवाई दुपारी बारा वाजण्याचे दरम्यान करण्यात आली. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी करीत आहेत. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते व सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी यांच्यासह पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगेशचिन, सरपाले महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार व संदीप आगळे यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.